नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण झटपट असे चिकन vade बनवतोय. त्यासाठी धणे, उडदाची डाळ, बडीशेप, काली मिरी आणि दालचिनीचा एक तुकडा आणि मेथी खमंग असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं. एक कांदा घ्यायचा, किसून घ्या किंवा मिक्सरला बारीक करून घ्या. थंड झालेला मसाला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये 1 चमचा गूळ, हळद आणि चवीनुसार मीठ, केलेला मसाला आणि कांद्याची पेस्ट सर्व कडकडीत असं गरम करून घ्यायचं. 3 वाट्या तांदळाची पिठी, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच हे पीठ मळून घ्यायचं. जर पाण्याची आवश्यकता लागली तर गरम पाणी घ्यायचं. पीठ चांगलं मळून घेतलं की ह्याला आपण स्मोक द्यायचा. स्मोक दिल्यानंतर vade अजून छान लागतात. 1 ते 1.5 तासांनी पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण vade थापून घेऊया. गोळे तयार करून झालेले आहेत. vade थापून घेतले की तेलाचं टेम्परेचर बघूनच vade कढईमध्ये सोडायचे. आता तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. दोन्ही बाजूने खमंग असे तळून घ्यायचे. झटपट असे vade तयार झाले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.